काल आणलेलं पीठ बी संपलं. काय करायचं? नाही म्हणलं दोन दोन भाकरी खायचं म्हणलं तरी ते पिठाला किती व शेजारच्यातलं पीठ आणलेलं. I I I किटली घेऊन कुठं
दूध घालायला आता टेम्पो येईल की आता.
टेम्पो येईल किती? काय करा सांगू का? इकडं आणा दुधाची किटली, इथं ठेवा, इथं ठेवा किटली, इथं किटली ठेवा सांगते, इथं किटली ठेवा सांग तुम्हाला, ठेवा इथं किटली.
अगं दूध घालतोय, माझ्या मसराच दूध आहे
हा आता त्या टेम्पोवाल्याला सांगा ती पगार आहे ते माझ्या बायकोच्या नावावर आणि तुमचं नाव आहे ते खोडायला माझं नाव तिथं टाकायचं, कळलं का?
का?
हा मला पगार पाहिजे. तुम्ही मला बाजरी आणून देत नाही, पिठं आणून देत नाही, तेल नाही, मीठ नाही, चटणी नाही, हळद नाही, मग मी खायचं काय?
मग काल उसनं आणलं असेल की, काल उसनं आणलंय ना.
हा उसनं संपलं की आता, संपलं की आता. एवढं पीठ असतं काय उसनं? मग पण चार ते पाच भाकरीचं पीठ आलं. हा
हे बघ, तू माझ्या डोक्याला काय टेन्शन देऊ नको. तू आता तर नीट चांगली राहा.
मी रात बी नाही, ते मला काय सांगू नका, फक्त माझं नावावर पैसे आले पाहिजेत आणि माझं नाव तिथं लागलं पाहिजे.
अगं माझी मसर आहे ती.
ए तुमच्या मसराचं काय? मी आता शर्ट मसरा राखते ना, राखते ना मी शर्ट मसरा.
मग
आता पगार मला आला पाहिजे, आता पगार मला आला पाहिजे, कळलं का?
अगं तुझ्या पगार यायला मी डेअरीला घालतो, डेअरीला दूध
मग डेअरीला जाता मी ना घालणार आहे, डेअरीला मी घालते, माझं नाव द्या आणि माझ्या नावावर पगार आला पाहिजे, कळलं?
तुझ्या नावावर.
हा माझ्या नावावर पाहिजे.
मग आम्ही का चिचू खायचं का तुला पगार देऊन?
चिचुक ए चिचुक नाही, कामाला जावा रोजगाराला, भाऊ भाऊ.
तुझा की रोजगार राहिला
हा मी रोजगाराला जाऊन जनावर कोण राखायचं माझ्याशिवाय?
त्याच्यावर निसू खाली मग मी
खाली न्यायसाठी नखरायचं काय?
मग आण दूध टेम्पोवाल्या मला पडते घालू दूध.
हा नाही मी देतच नाही किटले, हा देतच नाही, देतच नाही किटली, नखऱ्यात वागू नका, द्या.
अगं ती घेतली बरं, तुझ्या नावावर घालतो. हा नाव तुझं आणि फोन पे नंबर माझा.
नाही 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 नाही. हा हुशार आहे की, हुशार आहे की.
का म्हणजे
नाही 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 सगळं माझं, फोन पे बी माझाच,
तू म्हणते, अगं तू का म्हणली माझ्या नावावर दूध घाला, मग घाल तू तुझ्या नावावर दूध.
नाव बी माझ्याच आणि पगार बी माझ्याच नावावर आलं.
नाही नाही नाही, पगार माझ्या नावावर प्रिंट येणार.
हा नाही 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 मग काय करायचं आहे?
मग तुझ्या नावावर कशी प्रिंट येणार?
मग राहू द्या. मग किती येते आता बाय माणूस कुठं करायला, गाड्या चालवतोय, इष्ट चालवतोय.
तशी येतोच की. अगं त्याचं कसं असतं, कॅम्प्युटरला एकदा त्या माणसाची नोंद केली ना की ती आता ती तुझ्या नावावर पगार घेता येत नाही.
हा नाही नाही करा येते. ए बर मी विचारते त्या ड्रायव्हरला, मी विचारते.
नव तुझ्या नावावर पगाराचा होत नाही.
नाही नाही मी विचारते की नाही नाही तुमचा विश्वास आणि मी ठेव.
मी वाटलं तुला जितू काढून वाटलं नाही.
नाही नाही मी ठेवत नाही विश्वास, मी विश्वासच ठेवत नाही तुमच्यावर.
अबा अजून तर नीट चांगली राहा, नाही तर तुला पीठ नवं बाजार नवं काय जात इथनं पुढे मिळणार नाही.
हा नाही मिळणार मग तुम्हाला बघेल, चांगला बघेल.
हां तू तू मला डोक्याला टेन्शन देऊ नको, तू नीट राहा, नाहीतर मी आता दुसरं लगीन करणार.
नाही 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 लगेन दुसरं.
हा दुसरं लगीन दुसरं करणार लगीन.
अगं बाया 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 बाया, आता इथं कावळ्या पोरासनी बायका मिळा नाही त्या, आणि तुम्हाला आता म्हातारपणी बायको करायचं सुचायला लागलंय. आ काय लाज वाटते का नाही जीवाला? आ आता पाणी डोसाय गेला वी. आ आता तरुण पोरासनी पोरी मिळाय त्या आणि ह्यासनी पोरगी मिळायची या. हा बघा एकर असली पोरगी असली तर द्या करून बघते कोण कोण आहे. भावानेच फुलवलं असेल ना, दुसरं कोण आहे? ना भावानं भावजानेच फुलवलं असेल.
अगं तू एखाद्या माणसाला टेन्शन किती द्यावं याला मर्यादा असते का?
नाही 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 मरे ए बर मी टेन्शन देत नाही, दुसरी बायको आलेली टेन्शन देते का तुमचं टेन्शन घेते हे बी बघायचं आहे मला.
मग तू उगा नाटक करू नको.
हा नाटक करणार काय, तिला पालती घालील आणि तुम्हाला पालत घालील.
तू मुरुम टाकला मुरुम अडवते, परशी का टाकायची परशा फोडायच्या, म्हणजे तू नुकसान किती करते.
फोडणारच करणारच,
आणि अजून वरनं म्हणते की मला पगार द्या.
पगार पाहिजेच.
तुला इथं पगार द्यायला जागी रोजगारानं कामाला गेल्यानंतर मग कळते पगार कसा घ्यायचा. एवढं सोपं असतंय का?
हम्म तसलं थोबाडन ही करून माझ्यापाशी बोलू नका.
आ, सोपं असतंय का? तुला पगार नव फुटका रुपया मिळणार नाही.
होय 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 होय.
हं. अजिबात रुपया नाही. वाटल्यास दूध तुझ्या नावा घालतो.
नाव नाव बे आणि फोन पे बी माझा द्या.
ए पगार तुला नाही,
ए ह्याच मोबाईलवर पैसा आला पाहिजे. मी आधी खटाखट पैसे मारले पाहिजे.
तुला
तर तुम्हाला काय वाटतं?
नाही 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 मी त्याला जाय- बरं मला टाइम उशीर झालाय मला घालू बरं.
येऊ द्या येऊ द्या म्हणलाय
बरं तुझ्या नावा घालू.
ना.
मी ड्रायव्हरला फोन लावतो वाटले पुन्हा म्हणतो अं, नाव फक्त पूजा सरगरल्या म्हणतो आणि नंबर आपला हाय जरा.
हा लावा. नाव नाव माझं नाही, नाव माझं, फोन पे बी माझा.
मग तसं तसं नसतं, तसं नसतं.
मग नाही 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 मग दूधच घालून देत नाही. दूध हो द्या बा, बादच हो द्या दूध.
अगं नसल दूध माणसाला लिटर दूध मिळणार.
नासू द्या नासू द्या मला काय.
ए लिटर दूध मिळणार
ए मी दहा लिटर दूध नसवेल कुत्र्याला वाटेल.
म्हणजे तुझं नुकसान.
आ
बाजरी काढायच्या वक्ताला बी तो खेळ, घर बांधायला खेळ, आणि आता ही दुधाची किटली नासवणार आहे.
करणारच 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 करणारच.
मग ही पी तर नाही दहा इरजू तर लाव.
गिरजुला वय काय इथं काय दाय घालू काय तुम्हाला?
हा ए दिल मुस्काडच.
हा द्या बर द्या बर.
हा उगं नाटक करू नको.
नाटक नाही नाही दुसरी बायको करायची म्हणून इथं कर नका, मी भेट नाही तुम्हाला आता.
तीनदा हा झालं संपलं तुझं वार आता गंगेला मिळलं
वार संपला आता काय दुसरी बायको यायची आहे ना. जावा इथं उठून जावा, आणा जावा दुसरी बायको. बघ कुठली येते ती. हा अहो नुसतं बोलायचंय काय, करून दाखवलं पाहिजे करून, कळलं का?
नाही. नाही काल तो उसनं पीठ आणल्यापासून तुझा आवाज लय वाढला का?
वाढणारच.
हा आता कसं माघारी पेटी तिथे बघू, रोजगार शिवाय तुला पीठ फिरत नाही.
हा नाही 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 मी काय करेल सांगू का? ए दोन लिटर दूध देईल पिठावर हे जर, कळलं का तुम्हाला काय वाटतं? आ
घालू दे मला दूध पडते गेल्या करून.
नाही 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 मी घालून देतच नाही दूध.
तुम्ही नखऱ्यात वागू नका, उठा तुम्ही इथनं आणि जावा. आणा जाऊ दुसरी बायको तुम्हाला.
बरं असं करू, ही दुधाचा पगार बरं तुझ्या नावावर देतो आणि ती करडा तर मला पाच सहा शनिवारी काय ती ती विकतो मग.
हा ए करडा आणि दूध अका जनावरातला एक न खाल्ला नाही पाहिजे.
हा
आणि दुधाचा पगार बी तुमच्याकडं. जनावर सोडून तुम्ही काय करायचं करा, काय करायचंय ते करा म्हणलंय तुम्हाला.
ए माझ्या पुढं कीर्तन गाऊ नको, माझं आता डोकंच बाहेर झालं.
हा मग डकुरा आपटा दगडाव, अगं ते दगड आहे ते आपटा. मला काय सांगताय, मी हालत नाही इथनं, माझी हालत नाही म्हणजे नाही. मी बद ए उन्हाची काही माणसं काय करत नाही ती, उन्हाचं जनावरच हिंडवील मी.
अगं आता ना हलून खाते काय, ना हलून खाते काय तुला आता माळवा आहे का, आहे का खायला माळव? कालवण खा चटणी वरभाडून
नसू द्या नसू द्या, चटणी तर संपली या.
जा दुकानात चक्क्या खाजा.
हा पैसे देताय ना तुम्ही, मारताय पैसे हजार दोन हजार तिथं. आ ओ
उग माझ्या डोकं मस्त खराब करू.
तुम्ही उठा, हो का, तुम्ही उठा उठा तुम्ही.
मी चालू दूध घालाय उठून.
दूधच घालायचं नाही तुम्ही, दूध घालायचं नाही,
मला तीनदा नखरा करू नको.
मी दूध घालून देत नाही.
अगं एकदा दूध नासलं की वाया जाते.
नासू द्या नासू द्या, मला काय घेणं देणं
उग तीनदा नाटकं करू नको.
मी करणार.
कसंच माहिती आहे का, वाईटाचा शेवट हा वाईटच असतो.
असू द्या. आव वाईट माणसं मग तीच म्हणते माती तिथं ते बी होऊ शकत.
आती तिथं माती होती, लक्षात ठेव. तू आती करती.
हम्म तुम्ही माती करता.
एवढ्या कष्टानं मी बंगला उभा केला इथं, कष्टानं.
होय होय. ए सपनातला बंगला अजून पुरा झाला नाही.
हा हसू नको तशी. हा अगं तुझ्या नाकावर टिचून ह्या आठवड्यात पुरा करून दाखवणार.
दाखवा दाखवा, ए दाखवणार तुम्ही दुसरी बायको आणायची.
हा तुला आकाशातले चांदण्या मोजायला लागेल,
ए प्लॅन काय मला काय काय प्लॅन, हे घर का बर बांधलंय तर दुसरी बायको करायची म्हणून.
पण तुला आकाशातल्या चांदण्या मोजायला लावणार मी. हा तुझा दिवस संपला.
हा पण दुसरी बायको बी कशी येते मला बघायचंय, नाही तिला बडवून काढ ना.
अगं जाणार आहे, नवीन कपडे घातली ती, आज जाणार आहे दौऱ्यावर खरोखर.
हम्म हा बायको बघायला वे.
मग तुझ्या का तुला सुधरायचं कळत नाही तर आपला सुद्धा पक्का निर्णय, पक्का इरादा असतो.
होय होय होय, दुसरी आणतो. हा आनंद दाखवा कुठली ते बघू द्या.
हा सोड दूध
सोडतच नाही, सोडत नाही म्हणजे नाही.
नाही सगळा खांडवा इकून टाकील मग कळालं.
हा खांडव्याला हात लाव चाल तर हातच मोडून काढेन.
हा मोठी मोठी बोकडे इकणार आहे आता. तुला भिजतो का मी आता?
नाही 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 नाही, मी बी तुम्हाला भेट नाही.
हा सोड दूध, सांडील दूध मी
तुम्ही आगाव पण करू ना. ठेवा किटली किटली सोडा सोडा किटली सोडून
का माझी.
अगं
होते ना. किटली हात लावायचं नाही कसल्या दगड माझ्या. आणि ते बायको आणायची ना, आणा जावा जावा.
बर, तू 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 घे माय किटली.
किटली.
तुझं तुझं तू तू घे माय किटली, माया किटली तू तू वतायचं नाही.
तुमच्या तोंडात होतो, तुमच्या तोंडात होतो.
तुझी तू तर कुत्र्याला वचा जा, त्या कुत्र्याला वचा.
ए तशी म्हणतील कशी? नाही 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 नाही, त्या टेम्पोत दूध घालील मी आणि माझं नाव लिही म्हणणार.
अजिबात तुला मी किटली देत नाही. माझ्या किटली दूध वतायचं नाही, वतायचं नाही माझ्या किटलीत. हा आता मी चाललो होता.
बोला बरं नीट नीट बोला. जावा.